राम राम, जय खानदेश, जय किसान शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, मी तुमच्या सर्वांचे आवडतं यूट्यूब चॅनल दोस्त यूट्यूब चॅनल सातशे सत्याहत्तरमध्ये मी यूट्यूबर नितीन राजपूत तुमच्या मनापासून हार्दिक स्वागत करतो. तर शेतकरी मित्रांनो, आज अठरा मे दोन हजार पंचवीस रोजीच्या मी तुम्हाला चोपड्या तालुक्यातील रविवारच्या प्रसिद्ध म्हणजे बैल बाजार दाखवतोय मित्रांनो. या बैल बाजारमध्ये मित्रांनो जास्त करून म्हणजे माळवी, शेऱ्या, गावठी, नेमाडी या जातीच्या बैलजोड्या आलेल्या असतात मित्रांनो. तसंच म्हणजे मी तुम्हाला सोनू सेठ धनगर यांच्या दावणीतील मी तुम्हाला जे काही बैलजोडे आहे त्यांच्या बैलजोड्यांची संपूर्ण माहिती देणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करा, कारण की कसं आहे मित्रांनो, आपले खात्रीचे व्यापारी आणि गॅरंटेड बैलजोडे असतात मित्रांनो त्यांच्याकडे. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. बघा मित्रांनो, बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे. चोपडा मार्केट बैल बाजार इथला व्हिडिओ दाखवतोय मी तुम्हाला. आजच्या व्हिडिओ कसा वाटला तेही कमेंट करा. बाजार वगैरे भरायला सुरुवात झालेली आहे आणि बैलजोड्या पण आलेल्या आहे मित्रांनो. जे काही म्हणजे नेमाडी, सुरती लेंडी, गावठी या जातीच्या बैलजोड्या असतील मित्रांनो, तर मी तुम्हाला ते संपूर्ण बैलजोड्या दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघू शकता तुम्ही, गर्दी वगैरे पण आलेली आहे मोठ्या प्रमाणामध्ये. कसा आहे बाजार वगैरे काका आजच्या?
आता आले बरे मी.
आता आले का? खरेदीसाठी आले का? असं आहे का? कसा चालू आहे बाजार वगैरे आजच्या? बाजार वगैरे एकदम तेजीला चालू आहे असं आहे. बघा मित्रांनो, बाजार वगैरे एकदम तेजीला चालू आहे. तर तसंच मी तुम्हाला आता बघू शकता सोनू सेठ धनगर यांच्या दावणीतील मी तुम्हाला संपूर्ण जोड्यांची माहिती देणार आहे. व्हिडिओ बघा मित्रांनो, त्यांच्या दावणीतील एकच नंबर क्वालिटीच्या बैलजोड्या असतात आणि गॅरंटी देतात मित्रांनो. ते मारक्या बस या पड्या वगैरे निघाला बैल तर बैल वगैरे बदला करून भेटू शकतो मित्रांनो. बघा त्यांच्या दावणीतील संपूर्ण एकच नंबर क्वालिटीचे बैलजोडे आलेले मित्रांनो. पाहू शकता तुम्ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून. किती बैल आहे सोनू भाऊ आज आपल्याकडे?
आपल्याकडे आज पंचवीस बैल आहे.
पंचवीस बैल आहे का? असं आहे का? बघा मित्रांनो, पंचवीस बैल जोडे आणले सोनू सेठ धनगर यांनी. हे तुम्हाला आम्ही संपूर्ण जोड्या बैल दावणीतील दाखवून देतोय आपल्या चॅनलच्या माध्यमातून. व जी काही माहिती दिली असेल शेतकरी मित्रांनो तर मी तुम्हाला ती संपूर्ण माहिती देणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. बघा ही पण जोड मित्रांनो, मोठ्या मोठ्या मापाच्या जोड्या असतात मित्रांनो, कारण की जे काही मोठे बागायतदार शेतकरी असतात शेतकरी बांधवांनो, त्यांच्यासाठी म्हणजे कामात येणारी अशी मोठ्या मापाची बैलजोडी दाखवतोय मित्रांनो मी. बघू शकता तुम्ही. आजची खरेदी कुठली सोनू दादा?
आपली खरेदी राजपूर बाजारची आहे मिरची.
राजपूर बाजाराची आहे का?
हो, संपूर्ण गॅरंटेड जोडी आपल्याकडे.
संपूर्ण गॅरंटेड बैलजोडे आणले तुम्ही? बघा मित्रांनो, बघू शकता एकदम गॅरंटेड बैलजोडे आणले सोनू दादा आणि त्यांनी यावेळेस. बघू शकता. हे कुठली जोड आहे सोनू दादा?
हे गावरान ठेला ना
गावरान टेलार आहे का? बघा मित्रांनो, मोठ्या मापाची जोड आहे, गावरान ठेलार म्हणून एक जोड आहे. हे दाताला कशी आहे? आणि दाताला करदात करते का?
करतात तो
असं आहे का? बघू शकता मित्रांनो, गाड्या करायची संपूर्ण गॅरंटी भेटेल का याची?
संपूर्ण गॅरंटी.
असं आहे का? तर किंमत कशी लावली हिचीवाली?
यांची एक एकावन्न.
एक लाख एकावन्न. शेतकरी आला तर व्यवहारमध्ये होऊन जाईल कमी जास्त.
बिलकुल बिलकुल करून देऊ.
बघा मित्रांनो, जर शेतकरी वगैरे जर आला तर व्यवहारमध्ये कमी जास्त होऊन जाईल, कारण की कसं असतं, एक शब्द व्यापारीचा आणि एक शब्द शेतकरीचा, कारण की दोन गोष्टींमध्ये व्यवहार होतो मित्रांनो. बघू शकता तुम्ही, एक लाख एकावन्न हजार ही जोडीची किंमत आहे मित्रांनो. जर तुम्हाला जर खरेदी वगैरे जर करायची असेल तर सोनू भाऊ यांना तुम्ही कॉन्टॅक्ट वगैरे करून बैलजोडी वगैरे खरेदी करू शकता. तसंच मी तुम्हाला जे काही जोडी आहे त्यांच्या संपूर्ण त्या जोड्यांची माहिती देणार आहे. हिची जात कुठली सोनू भाऊ?
ही निमाडी आहे.
नेमाडी आहे का? असं आहे का? चालू आहे पण संपूर्ण कामाला.
बघा मित्रांनो, फुल करंटेड बैलजोडी आहे, मोठ्या मापाची बैलजोडी शेतकरी बांधवांनो. दाताला झाली पूर्ण?
हो, पूर्ण झाली.
बघा मित्रांनो, दाताला पूर्ण झालेली जोड आहे, मोठ्या मापाची जोड आहे, नेमाडी जातीची बैलजोडी मित्रांनो. बाकीच्या शेतकऱ्यांची खूप डिमांड असते की नेमाडी जातीची पण बैलजोडी दाखवा ज्यामध्ये दादा म्हणे. त्यावेळेस मी तुम्हाला स्पेशल नेमाडी व माळवी जातीच्या जे काही बैलजोडी असतील मी त्यांच्या तुम्हाला संपूर्ण माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. हिची पण संपूर्ण गॅरंटी भेटेल कामाची?
बिलकुल बिलकुल.
असं आहे का? तर किंमत कशी लावली हिची?
किंमत फक्त एक्क्याऐंशी हजार रुपये.
एक्क्याऐंशी हजार रुपये लावली आहे. बघा मित्रांनो, मारक्या बशा पड्या बी जर निघाला बैल तर बैल वगैरे तुम्हाला बदलून म्हणजे भेटू भेटू शकतो. बघू शकता मोठ्या मापाच्या बैल बैलजोडी मित्रांनो. एक लाख किती सांगितले?
नुसते खुल्ले एक्क्याऐंशी हजार रुपये.
एक्क्याऐंशी हजार रुपये किंमत आहे. बघा मित्रांनो, एक्क्याऐंशी हजार रुपये किंमत आहे फक्त जोडची. बघू शकता तुम्ही मोठ्या मापाची जोडी मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो. बघू शकता तुम्ही, एक रिंगी एक शिंगी जोडी एक जोडी मित्रांनो. एक्क्याऐंशी हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. हिची काय किंमत आहे? आणि
यांचे एक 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 लाख एक हजार.
एक लाख एक एक लाख एक लाख एक हजार रुपये किंमत आहे मित्रांनो ही जोडची. बघू शकता, ही गावरान आहे का?
हो, एक गावरान.
गावरान जातीची बैलजोडी मित्रांनो, गावठी बैल आहे म्हणजे पाहू शकता तुम्ही, एकच नंबर क्वालिटीची. काय दात करदात आहे का?
हो, करतात आहे.
बघा मित्रांनो, करदात जातीची बैलजोडी आहे, करदात आहे दाताला जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही. एक लाख एक हजार रुपये किंमत आहे, व्यवहारमध्ये होऊन जाईल कमी जास्त. गॅरंटी पडेल हिची पण संपूर्ण.
बिलकुल संपूर्ण गॅरंटी याची.
असं आहे का? बघा मारक्या बशा पडा निघाला तर बघा मित्रांनो, मारक्या बशा पडा निघाला तर संपूर्ण गॅरंटी देत आहे.
भरपूर गॅरंटी माझी.
हा सिंगल आहे का?
हा सिंगल आहे.
असं आहे का? याची काय किंमत लावली मग?
याची पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार आहे का?
करता द्या.
बघा मित्रांनो, दाताला करदात आहे आणि पंचेचाळीस हजार रुपये किंमत लावली सिंगल बैलची. बघू शकता तुम्ही, सिंगल बैल एकदम चांगला बैल आहे मित्रांनो, गॅरंटेड बैल आहे. ही जोड आहे का पूर्ण?
हो, तिचे नव्वद हजार रुपये.
असं आहे का? हिची काय किंमत आहे मग? नव्वद हजार आहे. बघा मित्रांनो, ही सर्वात कमी रेटची बैलजोडी आहे, नव्वद हजार रुपये किंमत लावली त्यांच्या दावणीतील. कशी दाताला?
करता देतो.
दाताला करदात आहे का? चालू आहे गॅरंटी संपूर्ण?
संपूर्ण कामाला चालू आहे.
बघा मित्रांनो, चालू आहे कामाला वगैरे बैलजोडी संपूर्ण कामाला गॅरंटी भेटेल. मारक्या बशा पड्या निघाला तर ते म्हणजे बैलजोडी वगैरे बदला करून भेटेल, कारण की गॅरंटीड गोरे आहे मित्रांनो. दाताला करदात गोरे पाहू शकता तुम्ही, एकच नंबरची क्वालिटीची गोरे आहे मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांचा मोबाईल नंबर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला दिलेला असतो. तसंच मी तुम्हाला त्यांच्या बाकीच्या जे माळवी जोडे आहेत त्यांची पण माहिती देणार आहे मी दावणीतील. हा सिंगल आहे का दादा?
हा हा सिंगल आहे.
असं आहे का? कसं आहे हा दाताला?
हा करतात आहे.
दाताला करदात आहे का? गाडी वकरीला चालू आहे संपूर्ण?
संपूर्ण गॅरंटी गॅरंटी.
बघा मित्रांनो, सिंगल बैल आहे. काय किंमत लावली याची?
त्याची एकसष्ट हजार रुपये.
एकसष्ट हजार आहे का? बघा मित्रांनो, एकसष्ट हजार रुपये किंमत लावलेली आहे या सिंगल बैलची. हा पण सिंगल आहे काय?
ही जोडची जोड आहे पण एक
जोडची जोड आहे का? जर मागितलं कोणी शेतकऱ्याने बदला वगैरे करून तर देऊन टाकू म्हणजे फोडून.
बिलकुल बिलकुल बिलकुल.
बघा मित्रांनो, जर तुम्हाला जर बैलजोडी जर बदला वगैरे जर करायची असेल तर सिंगल बैल जर ज्या शेतकऱ्यांना लागेल तर त्यांना भेटू शकतो हा सिंगल बैल वगैरे मधून जोडी वगैरे पाहू शकता तुम्ही. दोघी चालू आहे का कामाला?
हो, सर्व कामाला चालू.
असं का? दाताला कशी आहे?
हे करतात आहे.
दाताला करदात आहे का? बघा मित्रांनो, दोघं दाताला करदात आहे. जर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर किमती क किंमत कशी पूर्ण जोडची डायरेक्ट?
त्यांची ऐंशी हजार रुपये.
ऐंशी हजार रुपये किंमत आहे का? असं का? यांच्यामध्ये जर व्यवहारमध्ये जे घडलं काही कमी जास्त तर करून टाकू म्हणजे शेतकरी आल्यावर.
बिलकुल बिलकुल, कमी जास्त करून. बिलकुल बिलकुल.
बघा मित्रांनो, सांगताय ते संपूर्ण गॅरंटी देत आहे. जर तुम्हाला खरेदी जर करायची असेल तर एक वेळेस त्यांना कॉन्टॅक्ट वगैरे करून तुम्ही खरेदी करू शकता. तर ही जोडीच्या काय लावलाय दादा रेट मग?
यांचे पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार रुपये हजार रेट लावला आहे का? बघा मित्रांनो, पंच्याहत्तर हजार रुपये रेट लावला आहे. जोड बघा तुम्ही, एक रिंगी एक शिंगी आहे मित्रांनो. एकदम खात्रीची जोड आहे, गॅरंटेड बैल जोडी मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, मी तुम्हाला मागून पुढून संपूर्ण जोड दाखवतोय. कारण की मेन म्हणजे हातपायांमध्ये जोड बघणं मेन असतं मित्रांनो. कारण की कसं आहे, शेतकरी आल्यावर म्हणजे दात पाहतो, बा बैलजोडीच्या पाया हातपाय वगैरे बघतो, त्याच्यानंतरच म्हणजे बैलजोडी घेण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो.
पाच दिले
बघू शकता तुम्ही कसे दाताला आहे, दाताला करतात आहे का?
करता ते
चालू आहे का संपूर्ण कामाला?
पूर्ण कामाला चालू आहे.
बघा मित्रांनो, संपूर्ण कामाला चालू आहे जोड वगैरे. तर किंमत कशी आहे याचीवाली?
याची पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे का? तर बघू शकता मित्रांनो, पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे या जोडची. कारण की जोडे एकदम चांगले आणलेले त्यांनी या वेळेस, कारण की कमी रेटचे पण आणलेले आहे. बाकी जर शेतकरी वगैरे आले तर त्याच्यात व्यवहारमध्ये पण कमी जास्त होऊन जाईल. हे गोरांची काय लावली मग?
एक वरांची एकवीस.
एक लाख वीस लावली आहे का? बघा मित्रांनो, एक लाख वीस हजार रुपये किंमत लावली. कसे सहा सात आहे का?
हो, सहा सात आठ.
सहा सात आठ गोरे. नागोर आहे का मालवी आहे?
माळवी माळवी
माळवी आहे. बघा मित्रांनो, माळवी जातीची गोरे आहे, दाताला सहा सहा आहे. गोरे वगैरे पाहू शकता तुम्ही. एक लाख वीस हजार रुपये किंमत लावली आहे गोऱ्यांची. गॅरंटी भेटेल संपूर्ण. मार्क्या बस या पड्या जर निघाला शेतकरी मित्रांनो तर ही जोड म्हणजे तुम्हाला बदला वगैरे करून भेटेल. बघू शकता, एक लाख वीस हजार रुपये किंमत लावलेली आहे गोऱ्यांची. बघा, एकदम चांगली जोड आहे मित्रांनो गोऱ्यांची. मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण मागून पुढून दाखवून देतोय. जोड बघा तुम्ही, खात्रीची जोड आहे, एकदम गॅरंटेड बैल जोडी आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, हे फुल करंटेड. बघा मित्रांनो, फुल करंटेड बैलजोडी आहे, फुल करंट आहे असं आहे का?
फुल करंटेड आहे बिलकुल. सहा सात आठ आहे.
बघा मित्रांनो, सहा सात दात गोरे आहे, पाहू शकता तुम्ही. माळवी आहे का?
मी माळवी आहे.
माळवी आहे. बघा मित्रांनो, शेतकरी वगैरे बघता आता दात वगैरे त्यांचे. जे काही व्यवहार होतील मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून. एक नंबर गॅरंटेड बैलजोडी मित्रांनो. सोनू सेठ धनगर यांच्या दावणीतील मी तुम्हाला बैलजोडी दाखवतोय मित्रांनो. शेतकरी पारखताय मित्रांनो, बघू शकता तुम्ही जोडी वगैरेला.
संपूर्ण गॅरंटी यांची.
गॅरंटी भेटेल संपूर्ण.
दावा जेवणा दोन्ही साठी झोपी लावा.
दोघी साईडचे, डावी बाजू उजवी बाजू जर राहिली तर बघा मित्रांनो, हाकलून पैसे असणार आहे जोडीचे, पाहू शकता तुम्ही.
बिलकुल बिलकुल.
किंमत कशी लावली सोनू दादा यांची?
यांची फक्त एक लाख दहा हजार रुपये.
एक लाख दहा हजार रुपये लावली.
हो बिलकुल, होऊन जाईल होऊन जाईल.
होऊन जाईल व्यवहारमध्ये कमी जास्त.
गाडी भाडं आपल्याकडे लागलं इथून शं- दोनशे किलोमीटर पर्यंत घरपोच करून देऊ.
बघा मित्रांनो, एक नंबर म्हणजे एवढी फुल गॅरंटी कोणता कुठलाच व्यापारी देणार नाही. सांगता येतं डायरेक्ट गाडी भाडं वगैरे आपल्याकडे राहील नाही डायरेक्ट म्हणे. पाहू शकता तुम्ही, गॅरंटेड बैलजोडी आहे. शेतकरी वगैरे आले आता बाजार वगैरे मध्ये, शेतकरी आता दात वगैरे पाहताय. सहा सात दात गोरे मित्रांनो.
वसंत मध्ये रेबिन रे
बघा मित्रांनो, एक लाख दहा हजार रुपये किंमत लावलेली आहे.
डॉक्टर
मार्क्या भाषा पडा निघाला म्हणजे बैल जोडी.
वापस गाडी भाडं डबलच्या आपल्याकडे.
बघा मित्रांनो, सांगता एवढी फुल गॅरंटी देत आहे डायरेक्ट सोनू दान ते, कारण की सहा सहा दातच गोरे मित्रांनो, माळवी गोरे गोरे वगैरे दाखवलेले मी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण. आता जे काही व्यवहार वगैरे होणार आहे त्यांच्या दावणीतील ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे आपल्या चॅनलच्या संपूर्ण माध्यमातून.
सांगा नाही एकदा.
एक लाख दहा हजार रुपये किंमत आहे मित्रांनो ही जोडची, पाहू शकता तुम्ही. गा आपलं ना गावठी नाग आपलं नागोर जातीची बैलजोडी मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो.
तीन रे एक ते एक चाळीस सांगितली ना.
बघा मित्रांनो, फुल करंटेड बैलजोडी आहे, पाहू शकता तुम्ही. बघा मित्रांनो, फुल करंटेड माल आहे आणि गॅरंटेड बैलजोडी आहे. चालू आहे व्यवहार वगैरे, बघू आता आपण.
हा.
बघा मित्रांनो, इथली फुल करंटेड बैलजोडी आहे.
सांगितले मी चीज बी तशी ओरिजिनल नागोरी. हा, राजस्थान नगरी माडवी कद्दू नाही आहे. हे काय माडवी कद्दू एक लाख रुपयाचे लब्बड.
तर शेतकरी मित्रांनो, व्यापारी मित्रांनो, जर तुम्हाला जोडी वगैरे जर खरेदी करायची असेल तर सोनू भाऊ धनगर यांना तुम्ही बैलजोडी खरेदीसाठी एकवेळेस कॉन्टॅक्ट करा. संपूर्ण जोड्या मित्रांनो त्यांच्या म्हणजे गॅरंटेड बैलजोड्या असतात मित्रांनो, नेहमी असतो त्यांची दावण म्हणजे इथं जास्त म्हणजे चोपडा मार्केट बैल बाजार या ठिकाणी. तसा त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनला नेहमी दिलेला असतो, पाहू शकता तुम्ही. जोड्या पण एकदम गॅरंटेड संपूर्ण आहे त्यांच्या दावणीतील बैलजोड्या आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, ही पण एक मोठ्या मापाची जोडी मित्रांनो, हिची पण संपूर्ण गॅरंटी देणार ते. ही जोडची किंमत सांगितली आहे एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगितलेली आहे मित्रांनो. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर ही जोड खरेदीसाठी तुम्ही एकवेळेस कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करावा त्यांना. पाहू शकता तुम्ही, एकदम मोठ्या मापाची जोडी मित्रांनो, बागायतदार शेतकऱ्यांसाठी एकदम चांगली जोडी आहे शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. चालू आहे मित्रांनो जोडचा व्यवहार वगैरे
नाही ना, नाही मग चीज बी तशी ना, गोरे बी तशी ना.
चालू आहे का यांच्या व्यवहार सांगू दादा?
हो चालू.
असं बघा मित्रांनो, सहा सात आठ गोरे पाहू शकता तुम्ही, व्यवहार वगैरे चालू आहे यांच्या.
राजा का मोबाईल दाखवा
काय होतं व्यवहारमध्ये बघू आपण आता.
दाखवलं मी तुम्हाला, तुम्ही सांगा पाहिजे.
तुम्ही सांगा.
नाही तुम्ही सांगा.
म्हणजे कसं आहे, मी डायरेक्ट
असे हे आणि हे वरचे मागूर आले वर.
अरे नाही हो, मागूर आले नाही ते.
हा मागूर आले. हे ऐकायचे की रे, इथंच आहे इथंच आहे.
अरे घेणं आणि हे करणं हे लंबे
हा हो नाही सारखंच येते, नाही सारखंच येते.
चालू आहे मित्रांनो जोडचा व्यवहार वगैरे बघू शकता तुम्ही.
द्या तुम्हाला. म्हणजे हे सोमशे गेलाय, काही विषय नाही समोरच्या.
नाही ना तुझ्या घरी. हा हे शंभरच्या बी घरी येऊन जा.
ते माडवी नाही ना, नागोरी. हो लहान आहे सर्व ते, पण चीज बी ओरिजिनल आहे ना.
चालला आणि कोण नाही बी येईन. यांच्या बोलाण्यात कितले डॉक्टर दिले आपण पण विषय गॅरंटीचाच विषय
हा, मग तेच नाही बोल, तशीच गोष्ट यांची बी. मग हे बी तेवढं आहे ना, हे त्यांची बी गॅरंटी ना माझ्याकडं, हे यांची बी मी गॅरंटी देऊ राहिलो ना.
आपल्याकडे कसं आहे थोडस की जाणं यांची इच्छा ते आवडले बा त्याच्याकडे
हा सत्तर हजार आहे त्यांची. सहा आहे इकडचा.
आता पाच वाढाय दिले त्यांना बोलला नाही का हे ठीक आहे, त्यांचा मान तुमच्या मानानुसार चला पहा सोना भाऊ ज्याच्या आहे ना त्यांना पाच हजार वाढवून दिले.
हो नाही ना नाही ना वाढ हे रात दिवस बाजारात फिरतात त्यांना. नाही ना, ते रात दिवस बाजारात फिरतात.
चला झाला आता विषय असेल तर करा.
नाही ना, नाही होणार एवढं. शिंगडा पडेल, गुंडी अटकली का? आपली एवढी गॅरंटी राहील की इकडची भाडं आपण देऊन देऊ. हा, तर वापस इथे घेऊन या आणि तुमचे पैसे घेऊन घ्या.
बोलणे मग
सांगितलं का सर्व फायनल बोलायच्या कामात नाही ठेवलं
नाही रे बाबा, तुला सरक सुरक करणे पडेल ना.
असं एकच गोष्टी झालात ना.
एक गडवळ कस काय?
ही जी पानाची हा हा? रोजगार घणी आहे. हो बरोबर
व्यवहार वगैरे झालेला आहे जोडचा वगैरे, पाहू शकता तुम्ही.
रावसाहेब
व्यवहार वगैरे चालू आहे शेतकरी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
बैल बी देख ना साहेब.
मोठ्या मापाची जोडी मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. नेमाडी जातीची बैल जोडी आहे.
रुपया गाडी बोल. अरे तो मी अजूनपर्यंत पाहिले फक्त ते वागून करताना पाहिलं.
माझ्या व्यापाऱ्यांना राहस तसं असं की काका असं आहे.
हा बोला.
हा मी अंधुरा असं तिथे आमला काय लागेल ते सांग कसं आहे वनवट असं आहे काका मग नाही ते सांग नाही नाही मी विचारायला नाही
हा मग तुम्ही सांगा हो, तुम्ही सांगा. अहो काय गलत गलत झाले बैल दाखला बैल का काका? काय गोष्ट करा ना, बैल देख ना, बैल मोठा बैल आहेत ना, बैल मोठला आहेत ना.
ले सोन्या
बोल बैला चक्र आहे तो बैल चालेल आहेत.
कसं झालं काका, काय राय गाडी?
पा काकाला जाऊ दे,
बापरे जाऊ दे तो कसो आहे रे, तो कसो आहे रे भाऊ.
काका नंतर लाईन हो बोल.
पाय मला मा- मला माहिती नाही जोडे मागे आता ते ऐकवायला मला तुम्ही त्यांना ओके मग
तू सांग ना.
मागले तुम्ही ना.
मी सांगतो पंपामध्ये काय कमी कर ये नाही ये नाही मागले तू म्हणतो दात पुढायले
हा बोला बोल यांचे बोल. कोणते करते बी नाही राजपुरी करते बी नाही का?
झटके काय राहणार तू रामले रे
राजपुरी करते बी नाही.
आम्ही झटका का बरं तू मायना तू रामले रे.
अरे काका काका राजपुरी राजपुरी करते बी नाही.
अरे आम्ही आमना बाई मिले तुमच्या झटकात नका जेव्हा मग वनवट काय आहे काय रे काय रे
अरे काका हा म्हणत मी पण बस सोना नाही हो नाही या मा हा या मग या ना
काय हा हा करले जाऊ.
नाही ना
अल्ला काय लाय जाते ते जे बेननो ते म्हणे राम नाव काय
कितला ना छप्पन ना.
ले
नाही रे, मी साडे सांगेल.
नाही ना.
हजार राम नाव टाक देऊ, छप्पन हजार ना बैल.
नमस्कार सोनू भाऊ.
नमस्कार.
कसा झाला व्यवहार?
छप्पन हजार रुपयाला.
छप्पन हजार रुपयाला बैलजोडी दिलेली आहे. शेतकरीला दिली आहे का?
हो, शेतकऱ्याला दिली.
असं आहे का? कुठले दादा राहणार तुम्ही?
नेरी, नेरी.
नेरीचे आहे का?
दोन हजार नुकसान.
असं आहे का? तर नाव काय तुमचं?
तुषार नाना बंगाडे.
तुषार नाना बंगाडे, राहणार नेरीचे. तर सोनू भाऊ, गॅरंटी काय दिली जोडीची?
संपूर्ण गॅरंटी.
मारक्या बशा पडा निघाला, बैलजोडी बदला करून भेटेल. तर बघा मित्रांनो, सोनू भाऊ धनगर यांच्या दावणीतील बैलजोडीचा व्यवहार वगैरे झालेला आहे मित्रांनो. नेरीच्या शेतकरीला दिलेली आहे. तसंच असे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.